Friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने एक किलो चिकन सुक्काची रेसिपी. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. तर एका भांड्यामध्ये इथे मी चिकन घेतलेलं आहे. तर एक किलो चिकनला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर या चिकनला मी इथे मॅरिनेट करून घेतलं आहे. तर मॅरिनेशनसाठी एक चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, एक चमचा भरून इथे मी मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी ठेचलेले अद्रक लसूण घेतलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतली तरीही चालेल. आता ह्या सर्व जिन्नसला चिकनवरती लावून घ्यायचं आहे. बेसिकली चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. चिकनला चांगलं मॅरिनेट करून झालं की ह्याला कमीत कमी अर्ध्या तासासाठी असेच रेस्टसाठी ठेवायचं आहे. असं केल्याने ह्याचे जे फ्लेवर्स आहेत अद्रक लसूणचे वगैरे ते चांगले चिकनमध्ये मिक्स होतात. आता त्यानंतर मी अर्ध्या तासानंतर बेसिकली कढईमध्ये दोन चमचे तेल तापत ठेवले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये दोन तेजपत्ता कट करून टाकलं आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकला. इथे मी छोट्या आकाराचा कांदा घेतला होता. कांद्याचा कलर पिंकिश होईपर्यंत कांद्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलं मीडियम टू हाय फ्लेमवरती. कांदा चांगला पिंकिश रंगाचा झाला ना, ते मॅरिनेट केलेलं चिकन मी या कांद्यामध्ये इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर तेल कांद्यामध्ये या चिकनला चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवली, कढईवरती झाकण ठेवलं आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटासाठी ह्या चिकनला अंगाच्याच पाण्यामध्ये शिजवून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी नाही टाकलेलं आहे. चिकनला जे स्वतःचं पाणी सुटतं त्याच्यामध्येच हे चिकन पंधरा मिनटं ते वीस मिनटं शिजवून घेतलं. मध्ये मध्ये फक्त मी एकदा दोनदा फिरवून घेतलं होतं चिकन, म्हणजे चिकन लागलं नाही पाहिजे. तसं ते चिकन पाणी सुटल्यामुळे लागलं नव्हतं. आणि हे चिकन इथे परफेक्टली रेडी झालं. चिकनला मी बाजूला ठेवलं. आता मी फोडणीची तयारी केली. तर फोडणीसाठी एका टोपामध्ये ते मी दोन चमचे तेल तापत ठेवले. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे, म्हणजे ज्या चमच्याने आपण खातो टेबलस्पून, ते टेबलस्पूननी दोन टेबलस्पून कांदा लसूण मसाला म्हणजेच घाटी मसाला टाकून घेतला तेलामध्ये. त्याचबरोबर दोन चमचे काश्मीरी तिखा लाल मसाला टाकून घेतला आणि दोन चमचे मालवणी मसाला टाकून घेतला. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये ते जास्त मसाले दिसत असेल ते ह्याच्या कारणाने, कारण की माझा जो चमचा होता तो छोटा होता म्हणून मी तुम्हाला मोठ्या चमचाचा अंदाज सांगितलेला आहे. हा जो मसाला आहे ना तो तेलामध्ये फक्त दोन ते तीन सेकंद चांगला मिक्स करून घ्यायचा. मग त्याच्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं. तर वाटणाची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला मी ओरली सांगायचं तर एक सुका खोबऱ्याचं वाटी घेतलेली होती, दोन ते अडीच कांदे घेतलेले होते, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा साबूत धने घेतले होते. सर्वांना चांगलं रोस्ट करून त्यानंतर ह्याची एक पेस्ट तयार करून घेतली, म्हणजे एक वाटण तयार करून घेतलं आणि ते वाटण मी ते यूज केलेलं आहे. आता या वाटणाला तेलामध्ये चांगलं मी ते मिक्स करून घेतलं होतं सांगता सांगता आणि त्यानंतर एक चमचा ह्याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणताही चिकन मसाला इथे वापरला तरीही चालेल, पण मी इथे तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही इथे चिकन जो सुहाना चिकन मसाला आहे तोच वापरा, कारण की त्याच्याने जी चिकनची चव आहे ती थोडी एक्सलंट होते. हा मसाला टोपाला लागू नये, मसाला करपू नये, त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये अर्धा पेला पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थितपणे मी पाणी या वाटणामध्ये चांगलं म्हणजे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. पुन्हा टोपावरती झाकण ठेवलं. मिनटानंतर मी पुन्हा टोपावरचं झाकण काढलं आणि अजून थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि नंतर पुन्हा मी अजून थोडं पाणी मिक्स करून घेतलं. तर तो टोटल मी ते एक कप किंवा एक पेला म्हणू शकता तेवढंच पाणी या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. चिकनमध्ये मी अजिबात पाण्याचा वापर नव्हता केला. आता मी टोपावरती झाकण ठेवलं आणि मसाल्याला चांगलं शिजवून घेतलं. ऑलरेडी तसा तर मसाला रोस्ट केलेलाच होता, पण पुन्हा ह्याला चांगलं तेल सुटावं, आत आतमध्ये जे सगळे मसाले टाकलेले आहेत ते चांगले शिजावेत, त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित तेल सुटण्याची वाट बघितली. जेव्हा चिकनच्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं, म्हणजे हा मसाला व्यवस्थित रेडी झाला, तेव्हा जे चिकन मी बाजूला शिजवून ठेवलं होतं ना, ते चिकन पाण्यासकट, त्याला जे अंगाचं पाणी सुटलं होतं त्या पाण्यासकटच चिकन मी या मसाल्यामध्ये टाकून घेतलं आणि व्यवस्थितपणे याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हा चिकन इथे कुठल्याही पद्धतीने सुक्का नाही वाटणार, हा तुम्हाला थोडासा रनी कन्सिस्टन्सीमध्ये दिसत असेल, पण हा आपल्याला असाच ठेवायचा आहे. आता मी इथे टोपावरती झाकण ठेवले दोन मिनिटासाठी आणि टोपावरचे झाकण काढले. आता मी इथे गॅसची फ्लेम पूर्णपणे हाय ठेवलेली होती, लो टू मीडियम नाही ठेवली आहे. आणि चिकनला एकदा पुन्हा फिरवून घेतले आणि पुन्हा मी टोपावरती झाकण ठेवले दोन मिनिटासाठी. दोन मिनिटानंतर पुन्हा मी झाकण काढले, व्यवस्थितपणे चिकनला मिक्स करून घेतलं, पुन्हा झाकण ठेवले दोन मिनिटासाठी. असे टोटल मी चिकन मसाल्यामध्ये टाकल्यानंतर सहा मिनटं चिकन हे टोपामध्ये व्यवस्थितपणे शिजवलेलं आहे. त्याच्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली आणि इथे मी चिकनवरती मस्त कोथिंबीर टाकली आणि चिकनला अर्ध्या तासासाठी वगैरे असंच ठेवून टाकलं, म्हणजे ते परफेक्टली घट्ट होऊन जाईल आणि जसं आपल्याला खाता येईल ते तसं रेडी होऊन जाईल. तर इथे परफेक्ट चिकन सुक्का रेडी झालेला आहे. आता हा गरमागरम चिकन सुक्का मी इथे सर्व केला तांदळाच्या भाकरीसोबत. तर हा चिकन सुक्का माझ्या पद्धतीने घरात नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.